आजच्या व्हिडिओमध्ये जे काही आज पेपर झालेला आहे बघा, त्याचे आपले पैसे जे काही थोडेफार प्रश्न आलेले आहेत त्याचा या ठिकाणी आपण प्रश्न आणि उत्तर पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपलं Hirkani Academy हे जे काही टेलिग्राम चॅनल आहे या टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली मित्रांनो, त्यावर क्लिक करून तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा आणि ग्रुप जॉईन करून ठेवा आपला टेलिग्रामचा, याची पी डी एफ तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. प्रश्न क्रमांक पहिला आहे मित्रांनो, राष्ट्रपती निवडणुकीशी संबंधित वाद कोण मिटवतो? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, हा प्रश्न या ठिकाणी आज विचारला होता. तर राष्ट्रपती निवडणुकीशी संबंधित वाद कोण मिटवतं? तर सर्वोच्च न्यायालय हे आट आपल्या या ठिकाणी उत्तर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, सर्वोच्च न्यायालय. समजलं? तर बघा या ठिकाणी जर पाहिलं, भारतीय राज्य घटनेनुसार राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकीशी संबंधित सर्व वाद बघा सर्वोच्च न्यायालय मिटवते. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हा अंतिम असतो. पहा प्रश्न क्रमांक दोन आहे, राज्याच्या कार्यकारी प्रमुख कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक बी राज्यपाल आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. तर बघा राज्यपाल हे राज्याचे नाममात्र कार्यकारी प्रमुख असतात, ते राष्ट्रपतीचे प्रतिनिधी म्हणून काम करतात. राज्याची सर्व कार्यकारी जे काही कार्य असतात ते त्यांच्या नावाने केले जातात, परंतु वास्तविक कार्यकारी अधिकारी कोण असतात? मुख्यमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचे असतात मित्रांनो. हे पण पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. कन्नौज कोणत्या राजाची राजधानी होती? तर हर्षवर्धन हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल मित्रांनो. कन्नौज मित्रांनो हे प्राचीन काळी एक महत्त्वाचं शहर होतं आणि सम्राट हर्षवर्धन याच्या साम्राज्याची राजधानी होती. हर्षवर्धन हा एक शक्तिशाली राजा होता ज्याने सातव्या शतकामध्ये उत्तर भारताच्या मोठ्या भागावर या ठिकाणी राज्य केलं. पुढचा प्रश्न मित्रांनो, पानिपतची पहिली लढाई कोणामध्ये झाली? मित्रांनो आम्ही तुम्हाला ह्या पी डी एफ दिल्या होत्या बघा एकशे एकोणपन्नास रुपयाला, त्याच्यामध्ये बघा पहिलाच प्रश्न आपला हा होता. त्या नोट्समध्ये बघा ज्यांनी घेतल्या, ज्यांचा बघा या ठिकाणी पेपर बाकी होता त्यांचे या ठिकाणी मार्क बरोबर कव्हर झाले आणि तुमचा सुद्धा पेपर उद्या बाकी असेल बघा, शेवटच्या दिवशी सुद्धा आपण या ठिकाणी रिव्हिजन करू शकतो. बघा राहिलेल्या याच्यामध्ये मी तुम्हाला I am P topics देणार आहे क्विक रिव्हिजनसाठी, त्या नोट्स तुम्ही नक्की घ्या मित्रांनो. आत्ताच्या आत्ता फोनपेमध्ये जा आणि लगेच घेऊन टाका. यामध्ये तुम्हाला महत्त्वाच्या लढाया, चालू घडामोडी, त्याचसोबत विज्ञानाचे प्रश्न हे सगळं मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे आणि बरेच प्रश्न आपल्या नोट्समधून येत आहेत, त्यामुळे मित्रांनो लगेच नोट्स घ्या. शेवटच्या हातामध्ये आपले या ठिकाणी दहा जरी मार्क वाढले तरी पण आपण या ठिकाणी मेरिटमध्ये बसण्यासाठी ते आपल्याला उपयोगी ठरतील. पैशाकडे कुठं पण बघायचं नसतं मित्रांनो, त्यामुळे एकशे एकोणपन्नास रुपये लगेच फोनपे करा आणि या नंबरला लगेच स्क्रीनशॉट सेंड करा, मी तुम्हाला या ठिकाणी सगळे देईल. नोट्समध्ये चालू घडामोडी, महत्त्वाच्या लढाया, इतिहासाचे महत्त्वाचे प्रश्न, त्याचसोबत गणित, बुद्धिमत्ता हे सगळं तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. जी केचे I M P topic मित्रांनो तुम्ही प्रवासामध्ये जात जाता या ठिकाणी वाचू शकता आणि लगेच या ठिकाणी पेपर देऊ शकता. आता आपल्याकडे शेवटचा चान्स आहे, शेवटचा दिवस आहे, लवकरात लवकर घ्या मित्रांनो. तर पानिपतची पहिली लढाई बघा बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यामध्ये झाली होती. पहा लक्षात ठेवायचे, पहा पानिपतची पल पहिली लढाई एकवीस एप्रिल पंधराशे सव्वीस रोजी बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यामध्ये झाली. या लढाईमध्ये बाबरने इब्राहिम लोधीचा पराभव करून भारतामध्ये मुघल साम्राज्याची या ठिकाणी स्थापना केली.
पुढचा प्रश्न मित्रांनो, फ्लोरीन हे कशाचं अपरूप आहे? तर मित्रांनो फ्लोरीन हे अपरूप नसतं बघा. तर फ्लोरीन हे एक काय हॅलोजन गट आहे, ते मूलद्रव्य बघा आणि त्याला कार्बन किंवा सल्फर सारखे अपरूप नाहीत. अपरूप म्हणजे एका मूलद्रव्याची विविध भौतिक रूपामध्ये अस्तित्वाची क्षमता. कार्बनचे अपरूप हिरा आणि ग्रॅफाईट हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक सहा आहे, खालीलपैकी कोणता पृथ्वीच्या आवरणामध्ये येत नाही? तर वातावरण मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा वातावरण. वातावरण जर पाहिलं मित्रांनो ते आपल्याला आपल्या समोर असतं, परंतु पृथ्वीच्या मुख्य थरामध्ये कवच, प्रावरण आणि गाभा यांचा समावेश होतो. वातावरण म्हणजे ॲटमॉस्फिअर हे पृथ्वीला वेढलेला वायूचा थर आहे, तो पृथ्वीच्या अंतर्गत संरचनेचा या ठिकाणी भाग नाही, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, मूकनायक कोणी सुरू केलं? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक हे चालू केलं होतं पहा, समजलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस रोजी सुरू केलं. आणि मित्रांनो वृत्तपत्र हे दलित समाजाच्या हक्कांसाठी आणि त्यांच्या विरु त्यांच्यावरील अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी या ठिकाणी काढण्यात आलं होतं. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कुठे राज्यपाल निवास नाही? तर पुण्यामध्ये मित्रांनो राज्यपाल निवास नाही आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्रामध्ये राज्यपालाचं मुख्य निवासस्थान मुंबई येथे राजभवन, मलबार हिल या व्यतिरिक्त राज्यपालांसाठी नागपूर आणि महाबळेश्वर या ठिकाणी उन्हाळी निवासस्थाने आणि या ठिकाणी निवासस्थान आपल्याला पाहायला भेटतात. पुण्यामध्ये राज्यपालाचं अधिकृत निवासस्थान नाही आहे पहा. पुढचा प्रश्न आहे, जे सूक्ष्मजीव सडलेले कुजलेले प्राणी आणि वनस्पतीचं विघटन करतात त्यांना काय म्हणतात? तर त्यांना बघा विघटक असं म्हणतात, लक्षात ठेवा विघटक. बघा या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं हे सूक्ष्मजीव जसे की जीवाणू आणि बुरशी असतात जे मृत आणि कुजलेल्या सेंद्रिय पदार्थाचे प्राणी आणि वनस्पतीचे अवशेष विघटन करतात. हे निसर्गामध्ये पोषण चक्रामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात, कारण ते पोषक तत्वे मातीमध्ये परत आणत असतात. हे याचं योग्य उत्तर आहे पहा. महाराष्ट्रामध्ये किती जिल्हा परिषद आहेत? तर मित्रांनो महाराष्ट्रामध्ये चौतीस जिल्हा परिषद आहेत, लक्षात ठेवा चौतीस. छत्तीस जिल्हे असले तरी सध्या चौतीस जिल्हा परिषद आहेत. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या जिल्ह्यांना स्वतंत्र जिल्हा परिषद नाहीत, कारण ते पूर्णपणे नागरिक क्षेत्रामध्ये येतात. जागतिक रक्तदाता दिवस कधी साजरा केला जातो? तर चौदा जून मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा चौदा जून. जागतिक रक्तदाता दिवस हा दरवर्षी चौदा जूनला साजरा केला जातो. सुरक्षित रक्ताची गरज आणि रक्तदात्याचा आभार मानण्यासाठी हा दिवस या ठिकाणी साजरा केला जातो.
चेनाब रेल्वे पूल जम्मू आणि काश्मीर मधील दोन ठिकाणांना जोडतो. कोणत्या दोन ठिकाणांना जोडतो? तर ऑप्शन क्रमांक अ कटरा आणि बनिहाल याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. चेनाब रेल्वे पूल हा जम्मू काश्मीरमधील कटरा आणि बनिहाल याला जोडत असतो. लक्षात आलं? तर हा जम्मू काश्मीरमधील कटरा आणि बनिहाल दरम्यान बांधण्यात आलेला एक महत्त्वाचा पूल आहे. हा पूल उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंक प्रकल्पाचा एक भाग आहे आणि जगातील सर्वात उंच रेल्वे पुलापैकी एक आहे. भारतामध्ये सर्वाधिक अभयारण्य कोणत्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात? कोणतं राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश आहे? तर अंदमान निकोबार बेटे याचं योग्य उत्तर आहे पहा. जरी मध्य प्रदेशमध्ये वाघाची संख्या आणि काही मोठे राष्ट्रीय उद्यान असले तरी अंदमान निकोबार बेटामध्ये सर्वाधिक वन्यजीव अभयारण्य आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये शहाण्णव राष्ट्रीय उद्याने आणि पाचशे सहासष्ट वन्यजीव अभयारण्य आपल्याला पाहावयास मिळतात. खालीलपैकी कोणता न्यूट्रल आहे? खालीलपैकी कोणता घटक न्यूट्रल आहे? तर हिरा याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवा, हिरा. न्यूट्रल या शब्दाचा अर्थ काय बघा, रासायनिकदृष्ट्या उदासीन किंवा अणुविद्युत वाहक म्हणजे जे नॉन कंडक्टिव्ह याचा अर्थ घेतला जातो. हिरा मित्रांनो कार्बनचा अपरूप आहे, तो रासायनिकदृष्ट्या अत्यंत स्थिर आणि अणुविद्युत वाहक या ठिकाणी बघा. न्यूट्रल म्हणजे तो अविद्युत वाहक आहे, लक्षात ठेवा, अविद्युत वाहक, अणु नाही अविद्युत वाहक आहे. मॅग्नेशियम हा एक बघा धातू आहे जो रासायनिकदृष्ट्या सक्रिय आहे आणि इलेक्ट्रॉन गमावून आयन तयार करतो, म्हणजे न्यूट्रल नाही तो विद्युत वाहक देखील आहे. या संदर्भामध्ये हिरा अधिक न्यूट्रल आहे पहा. खालीलपैकी कशामध्ये सायट्रिक ॲसिड सर्वात जास्त असतं? आपल्याला खालीलपैकी विचारलं तर लिंबामध्ये मित्रांनो आपलं याचं योग्य उत्तर आहे पहा. सायट्रिक ॲसिड एक नैसर्गिक सेंद्रिय आम्ल आहे जे अनेक लिंबूवर्गीय फळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आढळतं. लिंबामध्ये सायट्रिक ॲसिड भरपूर प्रमाणामध्ये असतं, त्यामुळे त्याला आंबट चव येते. त्याचबरोबर संत्री, संत्र्यामध्ये सुद्धा सायट्रिक ॲसिड असतं, परंतु लिंबापेक्षा कमी प्रमाणात. मोसंब्यामध्ये आपल्याला हे आम्ल पाहायला मिळतं. द्राक्षेमध्ये मित्रांनो सायट्रिक ॲसिड काही प्रमाणामध्ये असतं. अननसामध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी हे पाहायला मिळतं. आणि मित्रांनो दूध, दुधामध्ये सुद्धा लॅक्टिक ॲसिड हे आपल्याला पाहायला मिळतं. ते दुधाला आंबट देतं, ज्यावेळेस फाटतं किंवा दह्यामध्ये रूपांतर होतं तेव्हा लॅक्टिक ॲसिड होतं. टोमॅटोमध्ये बघा सायट्रिक ॲसिड व्यतिरिक्त मॉलिक ॲसिड आणि ॲस्कॉर्बिक ॲसिड आपल्याला पाहायला मिळतं. व्हिटॅमिन सी देखील असतात. पालक, पालक भजी नाही तर पालक या ठिकाणी फक्त पालेभाज्यामध्ये विशेष पालकमध्ये ऑक्झॅलिक ॲसिड जास्त प्रमाणामध्ये असतं, म्हणून दिलेल्या पर्यायापैकी लिंबामध्ये सायट्रिक ॲसिड प्रामुख्याने आणि मोठ्या प्रमाणामध्ये आढळतं. पुढचा प्रश्न होता मित्रांनो, खालीलपैकी कोणतं विमानतळ महाराष्ट्रामध्ये नाही? तर कोणतं नाही पहा या ठिकाणी जर पाहिलं राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ याचं योग्य उत्तर आहे. तर बघा आपल्याला माहीत पाहिजे हे नाही आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या ठिकाणी? तर नागपूर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. राजीव गांधी कुठे आहे? तर राजीव गांधी हे विमानतळ हैदराबाद तेलंगणा या ठिकाणी बघा, भारतामधील एक प्रमुख आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. श्री गुरु गोविंद सिंग विमानतळ कुठं आहे? तर हे नांदेड महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला भेटतं. आणि त्याचप्रकारे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ हे विमानतळ मुंबई महाराष्ट्र या ठिकाणी आणि भारतामधील सर्वात व्यस्त विमानतळ आहे पहा. त्यामुळे राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हे महाराष्ट्रामध्ये नसून तेलंगणा राज्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळतं. पुढचा प्रश्न आहे बघा, मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस कोण आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि अजूनसुद्धा तुम्ही पी डी एफ घेतली नसेल तर एकशे एकोणपन्नास रुपयाची पी डी एफ घ्या. आपल्या पी डी एफमधून खूप प्रश्न येत आहे. तुमचा पेपर उद्या जरी असला, तुमच्याकडे थोडे जरी दिवस बाकी असले तरी या ठिकाणी तुम्हाला नोट्स घ्यायचे आहेत आणि एका तासामध्ये आपलं चालू घडामोडी तरी जरा वाचून होईल आणि किंवा महत्त्वाचे जी के तरी वाचून होईल. आता तुमच्याकडे बघा आजची रात्र आहे आणि उद्याचा पूर्ण दिवस आहे, त्यामुळे लगेच मित्रांनो तुमचा पेपर जर उद्या असेल तर लगेच या ठिकाणी नोट्स घ्या आणि लगेच फोनपेमध्ये जा आणि पेमेंट करून टाका, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी लगेच मी नोट्स पाठवून देईल. दिलेल्या नंबरला बा तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आणि त्याचा स्क्रीनशॉट लगेच या ठिकाणी तुम्हाला त्याच व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. मी तुम्हाला एका सेकंदामध्ये लगेच पेमेंट झाल्यावर लगेच तुम्हाला पी डी एफ देऊन टाकील.